भूगोल या विषयातून करिअरच्या संधी मिळतील का तर त्याचं उत्तर होकार आहे आणि हे भूगोलच्या विद्यार्थ्यांचंच मत आहे शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून कुडाळच्या संतरावळ महाराज महाविद्यालयामध्ये भूगोल विभागाच्या वतीनं नकाशा आणि सर्वेक्षण साधन प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं त्यानिमित्तानं ही गोष्ट चांगलीच अधोरेखित झाली या प्रदर्शनाला नागरिक आणि मान्यवरांनी भेट दिली प्रदर्शनाची पाहणी करून विद्यार्थ्यांच्या आणि प्राध्यापकांच्या प्रयत्नांचं कौतुक केलं या प्रदर्शनात सर्वेक्षण संदर्भात आणि नकाशामापन संदर्भात आवश्यक अशा साधनांची मांडणी करण्यात आली होती त्याचबरोबर दुर्बीण जी पी एस मीटर अशी आधुनिक साधनंसुद्धा लोकांना पाहायला मिळाली त्याचबरोबर सिंधुदुर्गातल्या गडकिल्ल्यांच्या छायाचित्रांची मांडणी देखील फार आकर्षक पद्धतीनं करण्यात आली होती नमस्कार मी एस आर एम कॉलेज टी वाय बी एच जॉग्रफी डिपार्टमेंटची स्टुडंट आणि हा आमचा जॉग्रफी डिपार्टमेंटचा वर्ग जॉग्रॉफी हा असा विषय आहे जॉग्रॉफी सगळ्या विषयांमध्ये आहे असा एकही विषय नाही ज्या विषयामध्ये जॉग्रफीचा रेफरन्स नाही आहे त्यामुळे आम्ही आज हे जॉग्रफी म्हणजे ज्या जॉग्रॉफीमध्ये वस्तू वापरल्या जातात किंवा यंत्र वापरली जातात त्याचं प्रदर्शन ठेवलेलं आहे त्यामध्ये मॅप असतील काही होका यंत्र असतील लॅटिट्यूड लँटिट्यूड काढायचे यंत्र असतील मोजपट्टी टेबल सर्वे दुर्बीन ह्या सगळ्याचं प्रदर्शन भरवलेलं आहे जॉग्रफी म टोकोग्राफिकल मॅप हे अतिशय महत्त्वाचे आहेत कारण आपल्याला सगळ्या सगळे जे दे, देश दे आहेत किंवा प्रदेश आहेत त्यांच्याबद्दल खूप जवळून माहिती ह्या ह्या मॅपमधून भेटते त्यानंतर जॉग्रॉफी हा असा विषय आहे याच्यातनं खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत पण त्या दाखवल्या जात नाहीत कधीतरी त्या लपल्या जातात इकॉनॉमिक्स बाकीच्या विषयांमधून त्या लपल्या जातात सगळ्यांना वाटतं की इंग्लिश सगळ्या विषयाला आहे पण जॉग्राफीमध्ये पण करिअर आहे त्यानंतर ज्योग्रफी सर्वेवर आहेत त्यानंतर ड्रोन टेक्नॉलॉजी आहे जी एस जी पी एस टेक्नॉलॉजी आहेत टीचिंग सेंटर पण आहे जॉग्रॉफी हा विषय अतिशय मोठा आणि सर् सर्वव्यापी विषय आहेत माझी अशी इच्छा आहे की खूप मुलांनी स जॉग्रफीकडे वळावं जॉग्रफी असा विषय नाही की जॉग्रफी आपण असं म्हणतो की काय जॉग्रफी काय होऊन जाणार चालतं चालतं होणार पण जॉग्रफी खूप हार्ड पण आहे आणि सोपा पण आहे सायन्समधलाच एक छोटंसं सा पाल ते तिथे आम्ही टेबल सर्वे मांडलेला आहे हा जो टेबल सर्वे आहे तो आम्ही स्वतः केलेला आहे टी वायच्या मुलांनी जमीन मोजण्याचा आणि तिथे आम्ही आमच्या कॉलेजचाच ग्राउंड मोजलेलं आहे ही दुर्बीण आहे त्याच्यातनं आपण अवकाश संशोधन करू शकतो त्या बाजूला टोकोमॅप बांधलेले आहेत त्या टोकोमॅक्सचा जमिनीची पूर्ण माहिती त्या टोकोमॅपमधून दिलेली आहे आणि त्या टोकोमॅक्सच्या सगळ्या सगळ्याचा आम्ही अभ्यास केलेला आहे त्यानंतर बाजूला पर्यटन भूगोलाचा आपल्या आपल्या सिंधुदुर्गातल्या सगळ्या ठिकाणांची खूप माहिती तिथे जमा केलेली आहे आधीच्या आमच्या मुलांनी इथे त्याच्या बाजूला वेदर मॅप म्हणजे हवामान दर्शक नकाशे ते मांडलेले आहेत साधारण त्यांची चिन्हे आणि त्याची माहिती पण सांगितलेली आहे त्यानंतर हा जी पी एस जी पी एस लॅटिट्यूड लॅटिट्यूड काढायचं यंत्र तापमापी ॲबनी लेवल ही सर्वेवरमध्ये वापरली जाते टेबल प्लेन करण्यासाठी झाडाची वगैरे उंची मोजण्यासाठी हे तर होका यंत्र आहे ह्याचा वापर तर सगळीकडेच होतो आपल्याला त्यानंतर हा ही दुर्बीन हा भिंग हा हा प्रिझमॅटिक कंपास सर्वेसाठी वापरला जातो त्यानंतर ही ॲबनी लेवलच आहे अजून ही मोजपट्टी ह्याचा तर खूप महत्त्वाचा उपयोग हो आहे सर्वेमध्ये मार्गदर्शन गावडे सर गावडे मॅडम स मुख्याध्यापक आमच्या स्मिता सुर्वे मॅडम त्यानंतर प्रिन्सिपल मॅडम त्यानंतर स संस्था आणि सर्व आमचे टी वाय टी वायचे सर्व स्टुडंट सर्व डिपार्टमेंटचे स्टुडंट यांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि आम्हाला आणि आमचे ज्युनियर्स मेन म्हणजे त्यांची पण आम्हाला खूप मदत झाली आहे तो तो नहीं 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 मला खूप भारी वाटतंय की मला व्हायला जेव्हा मी ऍडमिशन घेतलेलं तेव्हा मला असं तर की नाही मला काही करिअर नाही आहे पण आता जेव्हा संपत आलंय तर मला सटायला वाटायला लागलं की माझ्यासाठी खूप करिअर ऑपॉर्च्युनिटी आहेत आणि मी खूप चांगला डिसिजन घेतला जॉग्राफी घेऊन यावेळी भूगोल विभागाचे प्राध्यापक रवींद्र गावडे प्राध्यापक श्रीमती गावडे आणि सिनियर ज्युनियर विद्यार्थी उपस्थित होते निलेश जोशी सिंधू रिपोर्टर लाईव्ह कुडाळ